अमृता खानविलकर, सिने अभिनेत्री डेझी शाह, आमच्या पप्पाने गणपती आणला सैराज केंद्रे एकाच व्यासपीठावर. भाजपा जनसुराज्य महायुतीच्या दहीहंडी सोहळ्यास येणार आपल्या मनोरंजनासाठी. भारतीय जनता पार्टी जनसुराज्य पक्ष आयोजित दहीहंडी सोहळा बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी रुद्र पशुपती मैदान, मिरज, पंढरपूर रोड, सिव्हिल हॉस्पिटल समोर आयोजित करण्यात आला आहे. जनसुराज्य पक्षाचे संस्थापक माननीय विनयजी कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा पार पडणार असून महाराष्ट्रातील साहसी गोविंदा पथकांना आमंत्रित करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य नेत्रदीपक असा हा सोहळा मिरजेत रंगणार आहे. या सोहळ्यासाठी मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री, आता वाजले की बारा लावणी फेम अमृता खानविलकर, हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री डेझी शहा, आमच्या पप्पाने गणपती आणला फेम लिटल इन्स्टास्टार सैराज केंद्रे यांना निमंत्रित करण्यात आले आहे. मराठमोळ्या गाण्यांचा नृत्य आविष्कार, हिंदी गाण्यांची मेजवानी आणि इन्स्टा स्टारची झलक आपणास यावेळी पाहावयास मिळणार आहे. तब्बल 1,55,999 रुपयांच्या बक्षिसाची रक्कम यावेळी बक्षीस म्हणून ठेवण्यात आली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी सरचिटणीस अजा मोर्चा माननीय मोहन वनखंडे तसेच जनसुराज्य पक्ष युवा प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या वतीने आपणास आग्रहाचे निमंत्रण देण्यात आलं आहे. भाजपा जनसुराज्य पक्ष आयोजित ही दहीहंडी 2024 सोहळ्यास आपण उपस्थित राहावे असे आग्रहाचे निमंत्रण देण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी.